हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही विशेष वास्तुटीप पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये वास्तूशी संबंधित दोष असतात त्या घरामध्ये समस्या, रोग आणि आर्थिक नुकसान अनेकदा त्यांचा पिछा सोडत नाही. यानंतरही अनेक वेळा आपण पाहतो की खूप मेहनत करूनही माणसाला त्याच्या अपेक्षेप्रमाणे फळ मिळत नाही. चला तर मग मी तुम्हाला वास्तुशास्त्राचे काही सोपे उपाय सांगते. ते जर तुम्ही तुमच्या घरात वापरलात तर तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. जर तुम्ही वास्तूचे हे सर्व नियम अंगीकारले तर तुमच्या समस्या नक्कीच बऱ्याच अंशी दूर होतील. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात हळद मिसळलेले पाणी शिंपडा. वास्तूनुसार सकाळी साफसफाई केल्यानंतर पाण्यात हळद मिसळून हे पाणी सुपारीच्या पानाच्या सहाय्याने संपूर्ण घरामध्ये शिंपडावे. यामुळे लक्ष्मीचा वास राहतो आणि तुमच्या घरात शांतीही राहते. तसेच घराची साफसफाई केल्यानंतर गंगाजल शिंपडावे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात आणि वास्तुदोषही दूर होतात. त्यासोबतच महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे धार्मिक पुस्तके योग्य दिशेने ठेवा. चुकीच्या दिशेने ठेवलेल्या धार्मिक पुस्तकांमुळे वास्तुदोष निर्माण होतो. वास्तूनुसार धार्मिक ग्रंथ आणि धर्मग्रंथ नेहमी पश्चिम दिशेला आणि ईशान्य दिशेला ठेवावेत. धार्मिक पुस्तके कधीही इतर कोणत्याही दिशेने आणि गादी किंवा उशीखाली ठेवू नये. वास्तूनुसार अशा प्रकारे कुठेही धार्मिक पुस्तके ठेवणे शुभ मानले जात नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरातील मंदिरात या गोष्टींची विशेष काळजी घ्या. वास्तूनुसार तुमच्या घरातील मंदिरात नियमित साजूक तुपाचा दिवा लावा. मंदिराच्या आणि घराच्या प्रत्येक भागात घंटानाद करायला हवा. यामुळे घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच घरामध्ये शंख फुंकल्यानेही घरातील वास्तुदोष दूर होतो. घरातील पूजेच्या ठिकाणी अर्पण केलेल्या फुलांचे हार दुसऱ्या दिवशी काढून देवाला नवीन फुलांचे हार अर्पण करावेत. तसेच देवतांची चित्रेही समोरासमोर ठेवू नयेत. बऱ्याच घरांमध्ये हे दृश्य आढळून येतं, यामुळे दोष निर्माण होतात. त्याबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाराजवळ झाडू कधीही ठेवू नका. वास्तूनुसार घराच्या साफसफाईसाठी ठेवलेला झाडू कधीही दाराजवळ ठेवू नका. झाडू पुन्हा पुन्हा पायाला आदळल्यास आर्थिक नुकसान होते. चुकूनही झाडूवर जड वस्तू ठेवू नका आणि घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर नेहमी झाडूवर पडेल अशा ठिकाणी झाडू ठेवू नका. त्यामुळे आर्थिक नुकसानही होते आणि झाडू नेहमी लपवून ठेवावा.
पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील चित्रे मनाला सुखावणारी असावीत. वास्तूनुसार आपण आपल्या घराच्या भिंतीवर सुंदर हिरवाईने भरलेली आणि मनाला प्रसन्न करणारी चित्रे लावली पाहिजेत. यामुळे घरातील सर्व सदस्यांना होणाऱ्या मानसिक समस्यांपासून नक्कीच आराम मिळतो. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. वास्तूनुसार घरातील कोणत्याही सदस्याला रात्री झोप येत नसेल किंवा वास्तुदोषामुळे चिडचिड होत असेल तर त्याने दक्षिण दिशेकडे डोके ठेवून झोपावे. यामुळे त्याच्या स्वभावात बदल होईल आणि झोपही नीट लागेल. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे मात्र लावा. वास्तूनुसार घराच्या उत्तर पूर्व दिशेला कधीही कचरा साचू देऊ नका किंवा जड वस्तू आणि यंत्रसामग्री इकडे तिकडे ठेवू नका. वास्तूनुसार तुमच्या वंशाच्या प्रगतीसाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा. त्यासोबतच पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीयंत्र हे लक्ष्मीचे दाता आहे. वास्तूनुसार शुभ मुहूर्तावर श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा ब्रह्मस्थळावर करा. हे श्रीयंत्र लक्ष्मीची दाता आहे. त्याबरोबरच घरातील वास्तुदोषी काही प्रमाणात दूर होतात. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज तुळशीची पूजा करावी. वास्तूनुसार तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीचे रोप लावा आणि रोज संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. तुळस ही देवी लक्ष्मीचे रूप आहे. त्यामुळे आपल्या घरातील सुखशांतीसाठी आपण नियमितपणे तुळशीची प्रार्थना केली पाहिजे, तुळशीची पूजा केली पाहिजे. पुढची गोष्ट म्हणजे वाळलेली फुले घरात ठेवू नका. वास्तूनुसार घरातील कोणत्याही खोलीत सुकी फुले ठेवू नयेत. तुमच्या घरातील फुलदाण्यांमध्ये ठेवलेली फुले सुकली तर नवीन फुले लावा आणि वाळलेली फुले काढून टाका. अशा या अनेक टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. जर जमेल तेवढ्या जास्तीत जास्त किंवा सगळ्याच गोष्टींचं पालन मात्र नक्की करा. बघा, घरात झालेला फरक तुम्हाला नक्कीच जाणवायला सुरुवात होईल. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.